नमस्कार मंडळी, स्वागत आहे महाबळेश्वरच्या नवीन एपिसोडमध्ये. या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत एक सैनिक ज्यांनी वयाच्या 76व्या वर्षी महाबळेश्वरमध्ये असं कार्य केलं ज्यामुळे आज एक नवीन पर्यटन स्थळ आपल्याला बघायला मिळतंय. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. महाबळेश्वरपासून 20 किलोमीटर अंतरावरती वसलेले पंचगणी, जिथे आहे टेबल लँड पॉईंट. ह्या पॉईंटवरती आपल्याला हॉर्स रायडिंग वगैरे करायला मिळते. पण इथे एक रेस्टॉरंट आहे ज्याचं नाव आहे डेन डायन रेस्टॉरंट, म्हणजेच लायन्स केव्ह. जर तुम्ही या रेस्टॉरंटला जात आहात तर इथं जाण्यासाठी एक असे खोलवर रस्ता आहे. या रस्त्याने आपल्याला तिथं खाली जावं लागतं. 2 मिनिटाचा अरुंद रस्ता पार पाडल्यानंतर आपण पोहोचतो एका सुंदर अशा गुफेमध्ये, जिथे आहे एक छोटंसं डीन डाईन रेस्टॉरंट, जिथं नाश्त्यासाठी त्यांच्याकडे भजे, मॅगी, नारळ पाणी, चहा हे उपलब्ध आहे. पण ह्या केव्हची अजून एक खासियत म्हणजे की इथं आपण 10 रुपयाची एंट्री फी दिल्यानंतर आपण प्रॉपर अशा गुफेमध्ये अंधारामध्ये जाऊ शकतो आणि एक छानपैकी एक आपण 5 मिनिटाची या गुफेमधनं राईड घेऊ शकतो. गुफेमध्ये भगवान शिवजीचे दर्शन घेऊन जेव्हा आपण बाहेर येतो तेव्हा अजून एक त्या गुफेपासून रस्ता जातो. तो रस्ता थोडासा खाली गेल्यानंतर तिथं आपल्याला बघायला मिळेल एक अशी गुफा जी एका रिटायर्ड नेव्ही ऑफिसरनी वयाच्या 76व्या वर्षी आपण स्वतःच्या पैशाने ती बांधली. त्या गुफेचं नाव आहे टायगर केव्ह, जिथे आपल्याला 15 रुपये एंट्री फीस पर पर्सन द्यावी लागते.
गोविंद परशुराम बोडस, ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य भारतीय नेव्हीमध्ये घालवलं, नाविक दलात पाणबुड्या म्हणून नावाजलेले बोडस निवृत्ती जीवनात बिल्लीमोरिया हायस्कूलचे PT शिक्षक झाले. शाळकरी मुलांना एअरगनचे शॉट शिकवण्याच्या निमित्ताने ते 1000 वेळेला पंचगणीची ही टेबल लँड पॉईंट चढले आणि त्यांनी 76व्या वयामध्ये याचा शोध लावला आणि इथं स्वतःच्या पैशांनी खोदकाम करून त्यांनी इतकं हे सुंदर वास्तुकला निर्माण केली. सातारा जिल्ह्यामध्ये एक अशा महाराजांचं मंदिर आहे जिथं तिथं आलेल्या भाविकांसाठी राहण्याची, त्यासोबतच जेवणाची आणि इथं सुंदर असा गाईचा गोठासुद्धा आहे आणि हे सगळं निशुल्क आहे. ते पाहूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, असा होता आपला महाबळेश्वरचा शेवटचा एपिसोड. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या मोटिवेशनसाठी आणि चॅनलच्या सपोर्टसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.